फॅमिली कशा आहे?
हाय हाय.
चालत आम्ही.
हॅलो फ्रेंड, आम्ही चाललो ऊस तोडायला.
आम्ही चाललोय, ऊस तोडायला नाही चाललो आम्ही.
हा.
आम्ही चाललोय घनसावंगीला.
घनसावंगी,
बाजार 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 काहीतरी छोटा मोठा.
हा, म्हणजे माझ्या भाषेला मुलगा झाला ना, मग सोनाराकडून बघूया काहीतरी छोटी मोठी गिफ्ट तिच्या मुलासाठी.
काहीतरी गिफ्ट आणायचं ना आपल्याला. हा, जे ते आपल्या
सोने पे चढी महंगाई, झुमका चांदी का ले आई.
हा, मग आता सोन्याची वस्तू घेऊ शकत नाहीये कारण आपली कॅपॅसिटी नाहीये तेवढी. बघूया काहीतरी चांदीची वस्तू. चांदी पण भरपूर महाग आहे, पण तरी पण घ्यावं लागेल.
बघूया तिकडे काय बसतंय भेटतंय आता, बरं आहे की नाही? पण गावी येऊन खरंच खरंच बरं वाटलं. आई सोबत आहे, पूर्ण फॅमिली सोबत आहे.
होय? आज चालवत आम्ही घनसावंगी, घनसावंगी ना, घनसावंगी फिरायला.
हा, घनसावंगीला.
कापूस भरलेला आहे सगळा गाडी.
इथे बघा, हे बघा कापूस.
हा, ते बघा पुढे बसलो आम्ही, हे सगळं कापूस आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा.
ते बघा, कापूस वगैरे आहे.
कापूस गावचा.
आपल्याला रू घ्यायची आहे याला.
चला.
वातीला.
हा हा हा.
घरी घेऊन जाऊ.
कापूस लय नरम नरम आहे.
तर मित्रांनो, हे बघू शकताय, सगळा रोड आहे. याला काय बोलतात? डुगं बोलतात आहे नाही?
डुगडुग.
<laughs>
डुगडुग्यात बसलो, डुगडुग्यात.
आम्ही डुगडुग्यात बसलोय.
हो, गावाला हम्म.
रमा आहे, आई आहे, ताई आहे, बच्चा पार्टी आहे आणि हे बघू शकता इकडं सगळं
आई, तुम्ही किती दिवसाच्या नंतर आलात सर्व सर्व फॅमिली सोबत?
सगळ्यात मी 1.5 वर्षानंतर आले फॅमिली माझ्या सगळ्या.
आहे ना.
अशा डुगडुगीत किती दिवस झालं बसला होता?
माझे नातू माझ्या या डुगडुग्यात बसलेत नाही, मी कधीच नाही बसले 2-4 वर्षापासून.
<laughs> दोन तीन वर्षापासून आहे ना?
पण आता जायला वाहन नसल्यामुळं, सगळी फॅमिली सोबत असल्यामुळं डुग्यात बसलो आम्ही.
हा, नाही, वाहन घ्यायला काय वेळ लागणार नाही मित्रांनो, पण आपण इथे राहत नाहीये, त्याच्यामुळे आपण असं चालू आहे.
हो.
आता बाईक घ्यायला काय वेळ लागणार आहे, बरोबर आहे की नाही?
खेड्याचा असंच प्रश्न, खेड्याचा प्रश्नच असा आहे बाबा.
हा.
खेड्या हो.
खेड्याला असंच आहे हो. आपल्याकडे कसं दोन दोन मिनिटाला रिक्षा, पण इथं तसं नाहीये ना.
नाही रे, हा, मग खेड्याचं जीवनच असं.
आणि आमचं म्हणजे आमच्या फाट्यावर उतरून आम्हाला 3 किलोमीटर चालत जावं लागतं.
हा, जावं लागतं.
हा, हे सगळ्यात मोठं हे आहे.
3 किलोमीटर मध्ये. हा
आता हे घनसावंगी रोड आहे आता ह्यो.
हा
हे घनसावंगी रोड आहे ना?
हे घनसावंगी रोड चालत आपण आता.
हा. नेक्स्ट.
पण मित्रांनो, हे डुग्यामध्ये बसण्याची मजा वेगळीच आहे, बरोबर आहे की नाही? खाली because सगळा रू आहे, बघू शकता तुम्ही, अशा रूवर आम्ही बसलेलो आहोत. ठीक आहे, धमाल मस्ती येत आहे सगळे, बरोबर आहे की नाही? आणि स्पेशली गावचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता सगळीकडे.
कापूस दाखवतो ते बस
हा कापूस दाखवले बघा, हे रोड आहे, आम्ही आज चाललो होतो ते बघा. हे कापूस, ही जी शेती वगैरे आहे ही सगळी कपाशी आहे बघा पाठीमागे.
कापूस कापूस ते बाबा. हा, मग.
कापूस हो,
कापूस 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 कापूस.
पराठी.
पळाटीमध्ये इकडे पळाटी, तूर पळाटी, मूग
आहे ना? हे बघा, हे आई काय बोलते बघा, पराठी आहे नाही?
पळाटी पळाटी.
पराठी तूर आहे नाही?
शेतात काय लावलंय? पळाटी लावली, पळाटी.
<laughs> बरोबर आहे.
गावची भाषा म्हणजे पळाटी.
जर तुम्हाला पराठी या शब्दाचा अर्थ जर समजला असेल तुम्हाला, तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा.
हा
है ना?
हा, पळाटी काय पळाटी.
पराठी म्हणजे काय आहे नाही?
हो हा हा.
पराठी म्हणजे कापसाचं झाड, त्याला
कापसाचं झाड.
<laughs>
कापूस येतो.
हा, कापूस येते.
बरं, हा ते कापसाचं वगैरे, हा ज्याच्यापासून आपले हे कपडे बनतात आहे ना?
असा कापूस येतो, असा कापूस. हा,
कपडे कपडे हो.
हा हा,
रेशमी धाग्याचे कपडे बनतात त्याच्यापासून.
हो.
बरोबर.
बंद होतं काय?
अरे हा.
अरे देवा.
मग जाऊ दे, सगळे फॅमिली आम्ही आता घनसंगीला उतरलो.
सोनाराच्या गल्लीकडे चालवतो आम्ही.
आता आम्ही चाललो सोन्याच्या गल्लीकडे.
हो.
है ना?
सोनाराच्या गल्ली.
पण ऊन एवढं आहे ना बाबा, कधी एवढं ऊन नाही बघितलं.
इतकं ऊन आहे, हे लय घाबरतेत. मला तर काही वाटत नाही उन्हाचं, कारण आम्ही खेड्याचे माणसं, शेतकरी माणसं.
<laughs> हा हा हा
उन्हात असलं तरी काही सर याच्यामुळे मुंबईच्या लोकांचे हलके असते तर हाल असते, आपलं रक्त तापत आहे.
हाल होते.
खेड्याला मस्त पैकी टेन्शन नाही राहत, फ्री वातावरण आहे सगळं.
<laughs>
म्हणून माझ्या मुलांना मी घेऊन चालले आता पायी पायी थोडं उन्हामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
सोनाराच्या गलीकडे जायचंय, ओळखीचे सोनार इथले बोडखेवाले, त्यांच्याकडून थोडं काहीतरी करून घ्यायचे.
ओके. हा हा हा.
ते सगळे जाणार, त्यांची पुतणी, माझे नात, मोठा मधला चुलता हो.
हम्म, हम्म. तर बघूया, सोन्याच्या दुकानाकडे चाललो होतो आम्ही आता.
काहीतरी घेणार. हा.
बघूया कोणतं दुकान आहे, काय आहे ते.
काहीतरी घ्यावा घेणारच आता हे.
सोन्याचं काहीतरी वस्तू घ्यायची आहे ना?
काहीतरी सोन्याची किंवा चांदीची काहीतरी घेणार त्या दोघी जणी.
बर बर.
माझी मुलगी, तिची चुलती, तिची आत्या.
हा हा हा.
हा, म्हणून मी त्यांच्यासोबत आलेले.
बर बर, ठीक आहे.
हो.
तो रमाणी वगैरे सगळं चांदीचं, ताईनं सगळं चांदीचं, चांदीची चैन, रमाने ते रमाने काय घेतलं गळ्यामधलं ताई? गोप घेतलाय, ठीक आहे. आणि हे घनसावंगी तालुक्यामध्ये दुकान आहे.
हे आमचे ओळखीचे सोनार आहे.
ओके, हां हां.
छान भावाने दिलं त्यांनी आम्हाला.
ओके, चांगले रिझनेबल रेट लावला आहे चांगल्या प्रकारे आणि खूप चांगलं गोल्ड.
कधी आला तर या दुकानामध्ये.
हां.
त्यांच्या यांनी सांगतील.
ओके, घनसावंगीमध्ये न्यू ओम ज्वेलर्स ना, खूप चांगले आहे. सरांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला ट्रीट केलं आणि चांगल्या प्रकारे गोल्डमध्ये चांगलं सवलत पण दिली है ना.
काका, याची पावती बनवा.
अखेर रमानी साखळी गोफ वगैरे पूर्ण घेतलेला आहे, ठीक आहे. आणि खूप चांगलं दुकान आहे मित्रांनो घनसावंगी तालुक्यामध्ये, इथे या. ओके, माझे आई वडील, बच्चा पार्टी खूप सोबत आहे, ठीक आहे. चांगल्या रेटमध्ये चांगलं सोनं वगैरे स्वस्तामध्ये भेटलं जात आहे, म्हणजे जे रेट आहे ते. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. तर प्लीज बाय बाय. अखेरकार सगळं सोनं नाणं जे काय घ्यायचं होतं ते पर्चेसिंग केलेलं आहे, ठीक आहे. तर आम्ही आता थोडा वेळ थांबून निघतोय आता. ओके, आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? ब्रेक नाही, गावी खूप खूप धमाल मस्ती वगैरे चालू आहे. Because सगळे फॅमिली आहे, स्पेशली म्हणजे माझी आई असल्यामुळं कसल्या प्रकार त्रास नाही झाला आहे ना.